ती पांडुरंग मिसाळ. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज मी तुम्हाला रामांबद्दल माहिती सांगणार आहे. प्रभू रामचंद्र भारताचे महाप्राण आहेत आणि महर्षी वाल्मिकी भारताचे आदिकवी. सर्व मानवी जीवनात राम ओतप्रोत भरला आहे. परस्परांना भेटल्यावर राम रामचा उच्चार होतो. एखाद्याचे जीवन निरर्थक असले की त्याच्या जीवनात राम नाही असे म्हटले जाते. शेवटच्या श्वासालाच काय, पण नंतरही राम नामच असते. वाल्मिकी रामायण म्हणजे हिंदू जीवन, हिंदू सभ्यता, हिंदू संस्कृती, हिंदू धर्म, हिंदू नीती, हिंदू व्यवहार, हिंदू पवित्रता, हिंदू दर्शन, हिंदू शासन, हिंदू मानवता, हिंदू मनोवृत्ती, हिंदू गार्हस्थ्य, हिंदू दाम्पत्य भाव आणि हिंदू विचार पद्धती व कर्तव्य यांचा जिवंत अनुपम स्रोत आहे. आणि मुख्य म्हणजे रामचरित्र ऐतिहासिक आहे, काल्पनिक नाही. याचमुळेच की काय श्रीरामचरित्रावर अनादिकालापासून प्राच्यविद्या विद्वान, तत्वज्ञ, काव्यमर्मज्ञ, मनोविज्ञानी, कलाविशारद, अध्यात्मवादी, योगी, कवी, इतिहासकार व सर्वसामान्य माणसांनीही प्रेम केले आहे. श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम आहेत. श्रीरामांच्या चरित्राला जगात तोड नाही. श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम आहेत. आदर्श पती, आदर्श बंधू, आदर्श राजा, आदर्श सरसेनापती, आदर्श योद्धा या दृष्टीने श्रीराम चरित्र अतुलनीय आहे. शौर्य, धैर्य, तेजस्विता, बुद्धिमत्ता, स्वार्थ त्याग, निस्पृहता, नीतिसंपन्नता, इंद्रिय जय यांचा विचार करता श्रीरामांचे चरित्र लोकोत्तर आहे. श्रीराम एक वचनी एक बाणी आहेत, राजनीतिज्ञ आहेत, तपस्वी आहेत. सीतेचे चरित्र श्रीरामांप्रमाणेच अनुपमेय व अजोड आहे. राम अधिक सीता म्हणजे रामराज्य होय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.